आणि मित्रांनो, ह्या काही चांगले पाहते तो. ए, कसला खेळ चालू आहे रे संग्राम? कुत्र एखादा टांगड्यात गुतल्याशिवाय कुठं त्यांना बरं वाटतंय. एखादा कुत्रीने वार काढला का नाही? का नाही रे विशाल?
कुठे गेलं कुत्र?
कुत्रा असेल तिथं ट्रॅक्टर खाली, कुठं असंच येतो. मित्रांनो, असं नियोजन चाललंय. ईशालने मला फोन केलता. ईशाल म्हणला, कुठे आहे तू? मी म्हणलं घरीच आहे. ईशालला वाटलंय ही होकले आणि फिरते कुठतरी, घरी आहे का नाही. पण होतो मी घरी मित्रांनो, तसं काय नाही, इतकं नाही हुकला अजून. मित्रांनो, अनिल आणि ती आमची अजून खतावर टपोरा लावलाय त्यांनी. तो पावसामुळं काल काय रजेवर होत्या गाड्या, आज गाड्यांनी घेतला स्पीड जरा. आणि आमच्या गाया बांधल्यात मित्रांनो बाहेर. हो, आज जरा लवकर कामकाज उरकले. पैशाल
गंज लय पावसानं सुटली.
<laughs> कस काय झालंय डबा? मित्रांनो, आमच्या गंजीचा राहिलाय डबा. हो, विशाल म्हणतो लय दबली, काय करावं दबली म्हणल्या.
सगळं झाकायचं.
झाकायचं पण आता पाऊसच गेला त्यामुळे आम्ही झाकला नाही.
बरं.
गेला एक पाऊस, आता कवर पाऊस राह.
भिजलेलं वाळवायला पाहिजे.
हा.
भिजलेला वाळवायचं मग
हा, ती कुमाट तर वरच काळा पडते पेंड झाकल्यावर, ती ही होत ना. मित्रांनो, हो का, इथं काकऱ्या वहिनी बसल्यात आणि गप्पा हाणतात नुसत्या. आणि हो का, ही लपाछपी खेळतात. ईशाली बसलाय तिकडे गँगमध्ये. आणि ए लपली रे, गवत नाहीत रे आद्याला. आमच्या आद्यावर राज्य आले तो. आजवर आलेला आहे राज्य. येऊ, येऊ. मग जाऊन ती धप्पा घाल की डायरेक्ट जा. होय, तो दोन आर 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 दो. मित्रांनो, दोघं बी असे तऱ्हेने मशीन गावल्यात.
माझं नाव संगम आहे का संग्राम?
संगम, संग्राम नाव आहे आणि तुम्ही नावाला तसं करू नये मित्रांनो. आद्याला दिला मी केर, माझ्या खिशातला केर केर. आणि मित्रांनो, वहिनी बसली, वहिनी टाकते कवा तरी पाठ.
तारा जैसी बिंदिया तेरी. ला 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 ला. कशी टीम? एक, दोन, तीन, चार आणि खाली पाच आणि एक आमचा अण्णा पाणी करायला तो टिकावानी ती खांदून नुसतं रिपल मारते ओके मध्येच. आणि आमच्या आद्याला नुसतं ट्रॅक्टर मध्ये बसायचं ना तो. कसं आहे आमचा अनु? ए अनु, कसं कसं नियोजन चाललंय?
खातात मध्ये.
एक नंबर ना, यावं लागते. तिंगा तिंगा म्हण. मित्रांनो, कसं काय गबगबीत खात निघतंय आमचं भरायचे बरं का, जरा दम आहे त्याला. होय अनु. आद्या बघतो इकडं. आद्या, तू का खेळायला जाणार? ती बसल्या तुझी वाट बघत.
आंबा खातात.
ती म्हणते आदू का, ती म्हणते आदू येई नाही काय होय नाही.
ते आंबा खातात. ते खोटं खोटं आंबा खातात.
खोटं खोटं जाऊ.
त्यांच्या आता इतकं मोठं असतं की.
खाल्ला केला आंबा होय. हा हा.
आंबा इतकं मोठं आणि ते
ना तिथं नळी गाडलेली दिसती का नाही? तुम्ही गाडलेली आहे का नाही? तिकडे टाकल्या ते दोन मग तवा का खड्याभर बुजले ती. आपण खडा.
अरे ते पाईप बुजलेला ते पवळीत ना तिकडं चाललाय ते.
हा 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 हा. हाजत नाही. टीम और टीम और. हो ना. सांगाळ्या बोले खूप झाले. आद्या झोपला कडची ना संग्राम स्टॉप केलंय रे एका पोराला. येऊ ये.
1, 2, 3, 4, 5, 6, 8,
1 2 4 8 6 रे आलो रे. 1 2 4 8 6 रे आलो रे.
1, 2, 9, 3, 4.
चार. मी लपतो जाळीत, मी लपतो जाळीत खोरावड्यात या. आई शपथ तुझ्यावर प्रेम जाना. कसं आहे मित्रांनो, असं नियोजन करावं लागतंय फ्रेश मध्ये, फ्रेश फ्रेश फ्रेश. त्यांचं चाललंय काम. मी हाणतोय येड, येड होऊन खातोय भाकरी. तो का त्या पोरांचं बघा तिकडे, तुम्हाला दिसतंय का? हा तशी करा करामती करणार काय तो का आधी काय काय करणार?
अय, तुम्ही लांब पळा गेला कर लागा आद्याला तच करतायला.
लांब पाहिला होईल ना.
तुम्ही मागच चालताय त्याच्याला का तसं असतं वेळा कर लाग संग्रामला.
धप्पा तर आणखी धप्पा.
अयो धप्पा करते.
अंकिता येऊ.
आणखी होता धप्पा.
संग्रामने धप्पा घातलाय.
अहो धप्पा घातला की का आद्या तुला गिराजे चल त्याच्या पाय देऊ नको खाली उतर. पाय देऊ नको मोडत असते बाळा.
मी डबल करणार.
घे मग चल.
माझंच माग लागतं.
तुला डबल राज्य घ्यायची.
अय लपार तुम्ही जाऊन लांब आला गावाच नाही. 2 तास तरी होडाकलं तरी गावाच नाही.
खायचं नाही फक्त लागतं नाही.
जाव आणखी आणखी.
1 2 3 4 5 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17.
अय संग्राम जा की लांब तुम्ही जावा.
हा,
मी म्हणलं की तो आता मी म्हणलं करा सुरू.
मी
आता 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 आणखी लांब लपली होती का आणखी?
नाही नाही लांब जावा आणखी लांब जाव. नाही लांब जावा संग्राम लांब जावा. तसं नका लाग कर बिचाऱ्याला जा. ए कर आदू जा जा त्यातला जा संग्रामला पळा. तुम्ही गहूच नका जावा.
1 2 3 4 5 7 8 9 10.
बघायच नाही बघायच नाही. मी म्हणल्या बघायचं. हा डोळे जा
1 2 3 4 झालं. आलो आलो आलो
जा. ए आलाय रे लपा.
आलो मी.
जावा जावा.
इथं बांगी नाही नाही.
कुठे आहेत बघ पळ. आला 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 का तुम्ही नीट लपा आला नाही वे तुम्हाला. तुम्हाला म्हणलं होतं तिकडे जावा तिकडे वर टाकीकडे. काय चिडी खेळलोय तुम्ही? लावा तुम्ही लपला पाय पवळीच्या आडनं काय चिडी खेळलोय आम्ही. अय आधी मी सांगितलंय तुला तिथं आहेत म्हणून.
आधी हसलाय.
मी कशाला सांगू तावा?
हा बरं आणखी घे राज्य.
कोणावर राजा आधी कोणाला धप्पा घातलाय?
केला.
आणखी घे राजा चल. ए जा आधी चल संग्राम जा लपाय पळा.
आधी तू काय म्हटला?
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ए 10 नाही मी म्हणलेच पुढं बघा चल. अय लावा लपाय पळा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10
कुत्रे माझ्याच मागे.
हा पळा.
11 12 13 14 15 16 17 18 19 20.
मी म्हणल्याशिवाय बघायच नाही इकडं. ए जा आणखी आली रे जा पळा हुडका.
जाऊ
मित्रांनो मी करतोय खेळाचं नियोजन. नियोजन लावतोय खेळाचं नियोजन. चला चला चलो चलो. अंकेला आज गवत नसते ती अंके. तारा जैसी बिंदिया तेरी. चांगल्या बोले चांगल्या बोले. गवली रे. <laughs> मित्रांनो आज राजा आलेला आहे.
तरी म्हणलं
आयो.
त्याला म्हणलं तर नीट जाते तिकडे.
खुस खुसफुस खुसफुस वाजीला की कळलं तिला हाय तिथं म्हणून.
असं असं बसलाय.
अय जा चल. अय तुम्ही लपा इकडे मी.
असं बसलंय.
अय तुम्ही लगेच लपा, मी त्याला लावतो लगेच.
नाही, मी राहिलो.
नको. अय आद्या आलंय, आद्याने घेऊन दे सांगा. ए थांब लगेच नाही, त्यांना लपून दे की डोळा जाग चल.
1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, 11.
नको थांब.
1, 2, 3, 4, 5, 6. आलो ले.
जा जा. आद्या बघ पटकुनी, नाही तुला गावायच नाही का? तिकडे गेलं पोरांनो, नाही घराकडे गेलं. आधी आणखीन संग्राम आद्या हिथनं स्टॉप घालतो. चाललाय खेळी. चला मी करतो शिडे एंड. बाय बाय, सकाळच्या भागात भेटू. रामकृष्ण हरी.